सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, जनतेच्या मनातील भावी नगरसेवक म्हणून केले कौतुक. तर प्रभाग क्रमांक पंधरा मधील विविध भागात वाढदिवसाचा जल्लोष साजरा. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर.
सामाजिक कार्यकर्ते जावेद भाईंचा वाढदिवस उत्साहात साजरा, जनतेच्या मनातील भावी नगरसेवक म्हणून कौतुक. sangamner शहरातील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेच्या मनातले भावी नगरसेवक म्हणून ओळखले जाणारे जावेदभाई शेख यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, राजकीय नेते आणि सामान्य नागरिक उपस्थित होते. जावेदभाईंच्या समाजसेवेबद्दल आणि त्यांच्या साध्या मनमिळाऊ स्वभावाचे सर्वांनी तोंड भरून कौतुक केले. हसमुख चेहरा आणि सरळ स्वभाव. जावेदभाई शेख हे त्यांच्या साधेपणा आणि हसमुख स्वभावासाठी विशेष ओळखले जातात. कोणत्याही व्यक्तीला सहज मदत करण्याची त्यांची तयारी आणि समाजातील प्रश्नांना समजून घेण्याची त्यांची दृष्टी यामुळे ते अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले आणि जावेदभाईंच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना एका ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी सांगितले की जावेदभाई हे फक्त एक राजकीय व्यक्तिमत्व नाहीत, तर ते एक संवेदनशील सामाजिक कार्यकर्ते आहे. त्यांची जनतेशी असलेली नाळ आणि प्रत्येक लहान मोठ्या कामात त्यांचे असलेले योगदान कौतुकास्पद आहे. म्हणूनच त्यांना जनतेच्या मनातील भावी नगरसेवक म्हटले जाते. कार्यक्रमादरम्यान जावेदभाईंनीही सर्वांचे आभार मानले. जनतेचे प्रेम आणि पाठिंबा हीच माझ्या कामाची खरी प्रेरणा आहे, असे ते म्हणाले. जावेदभाईच्या चाहत्यांनी जोर्वे नाका, नाईकवाडपुरा, रहमतनगर, एकतानगर, उम्मतनगर प्रभाग क्रमांक पंधरामधील ठिकठिकाणी तसेच सामाजिक राजकीय कार्यालयात जावेदभाई यांचा वाढदिवस केक कापून आणि पुष्पगुच्छ देऊन साजरा करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या यशस्वी सोहळ्याने हे सिद्ध झाले की जावेदभाई शेख यांचे स्थान केवळ राजकारणातच नव्हे, तर लोकांच्या हृदयातही किती मजबूत आहे.
भाइयों, ये हमारे जावेद भाई हमारे आने वाले नगर नगर पालिका के हम हम चाहते हैं कि वो मेंबर बने, इसलिए हम उनको आज बर्थडे, उनके बर्थडे के दिन पे शुभ हार्दिक शुभेच्छा देते हुए, शुभकामनाएं देते हुए, हमारे दिल से चाहते कि एकता नगर सोशल ग्रुप की तरफ से जावेद भाई हमारे मेंबर बने। लगे।